नमस्कार. आज अ, आपण रांजणगावच्या श्री mahaganpati मंदिराविषयीची माहिती मिळाली आहे, त्यावर जरा सविस्तर बोलूया.
हम्म.
आपल्याकडे काही संदर्भ आहेत रांजणगावचा mahaganpati इतिहास आणि महत्त्व यावरचे.
हो, नक्कीच.
हे मंदिर पुणे जिल्ह्यात आहे, शिरूर तालुक्यात.
हम्म.
पुण्यापासून साधारण पन्नास किलोमीटरवर म्हणू शकतो.
आणि ashtavinayak यात्रेतलं आठवं स्थान आहे म्हणतर.
बरोबर.
बरोबर.
तर मग या माहितीच्या आधारे आपण बघूया की मंदिराचा इतिहास काय आहे, काय खास आहे तिथे आणि त्याचं महत्त्व कसं आहे.
बरोबर. अगदी. यातून आपल्याला मंदिराची जी पौराणिक पार्श्वभूमी आहे, त्याचा ऐतिहासिक प्रवास कसा झाला आणि काही अ, रंजक गोष्टी पण कळतील.
हां. सुरुवात नावापासून करूया का? म्हणजे स्रोतांमध्ये त्रिपुरारी वडे mahaganpati असा उल्लेख आहे.
हां.
हा शंकराशी कसा जोडला गेलाय?
हो, ती कथा खूप इंटरेस्टिंग आहे. म्हणजे असं म्हणतात की त्रिपुरासूर नावाचा एक दैत्य होता.
हां.
त्याला ब्रह्मदेवाकडून तीन पुरांचं, म्हणजे अशा अभेद्य नगरांचं वरदान मिळालं होतं.
अच्छा.
आता या शक्तीमुळे तो अर्थातच खूप उन्मत्त झाला. मग देवांनी शंकराला विनंती केली की याचा नाश करा.
पण इथे ganapati कसा आला?
तर गंमत अशी आहे की त्रिपुरासूर गणपतीचा भक्त होता म्हणे. त्यामुळे शंकराला विजय मिळवणं थोडं कठीण जात होतं. मग याच ठिकाणी, म्हणजे पूर्वी या गावाचं नाव मणिपूर होतं असं म्हणतात.
अच्छा, मणिपूर.
हो, तर इथे शंकराने गणेशाचं आवाहन केलं, त्याची पूजा केली आणि मग त्रिपुरासुरावर विजय मिळवला. आणि या विजयामुळे शंकराला जो आनंद झाला, म्हणजे रंजन झालं, त्यावरून गावाचं नाव ranjangaon पडलं अशी कथा आहे.
वाह, म्हणजे शंकराच्या विजयात गणपतीचा मोठा वाटा. या कथेमुळे मंदिराला एक वेगळंच महत्त्व मिळतं.
अगदी.
मग मंदिराचं प्रत्यक्ष बांधकाम कधी झालं? म्हणजे हे किती जुनं आहे?
अं, माहितीनुसार मूळ बांधकाम नवव्या किंवा दहाव्या शतकातलं असावं असं मानतात. पण आज जे आपल्याला दिसतं ना, ती रचना बरीचशी पेशवेकालीन वाटते.
ओ, त्यात पेशवे माधवराव पहिले यांचं नाव येतं, बरोबर.
अगदी बरोबर. त्यांनी साधारण सतराशे नव्वदच्या सुमारास जी स्वयंभू मूर्ती आहे तिच्याभोवती दगडी गाभारा बांधला आणि मूर्ती सुरक्षित राहावी म्हणून खाली तळघर पण बांधलं.
आणि त्यांनीच पूजेचे वंशपरंपरागत हक्क श्री अन्याबादेव यांना दिले असंही वाचनात आलं.
हो, पेशव्यांनी खरंच खूप मोठं योगदान दिलंय. त्यांच्यानंतर मग सरदार किबे यांनी सभामंडप बांधला.
अच्छा.
आणि मग ओवऱ्या वगैरे सरदार पवार आणि शिंदे यांनी बांधल्या. म्हणजे अनेकांचा हातभार लागलाय.
आणि अगदी अलीकडचं म्हणजे तो प्रवेशद्वारावरचा नगारखाना, तो एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये मनोहर जोशी मुख्यमंत्री असताना सुरू झाला.
बरोबर. आणि अजून एक गोष्ट, जी मूळ मूर्ती आहे ना, ती खोल्लम नावाच्या एका सुवर्णकार कुटुंबाने दान केली होती असं म्हणतात.
म्हणजे वेगवेगळ्या काळात बांधकाम होत गेले. मग मंदिराच्या रचनेत काही खास आहे का?
हो, नक्कीच. एकतर मंदिर पूर्वाभिमुख आहे, प्रवेशद्वार खूप भव्य आहे, त्याला महाद्वार म्हणतात.
हां.
समोर हत्तीची मूर्ती आहे आणि दोन्ही बाजूंना जयविजय द्वारपाल आहेत. पण सगळ्यात अद्भुत वैशिष्ट्य म्हणजे दक्षिणायन जेव्हा असतं तेव्हा सूर्याची किरणं थेट मूर्तीवर पडतात.
अरे वा, ही रचना खरंच विचार करायला लावणारी आहे.
आहेच. आणि तिथे जवळच एक शिवलिंग पण आहे, म्हणजे पुन्हा शिवगणेश संबंध अधोरेखित होतो.
आता मुख्य मूर्तीबद्दल बोलूया. ही स्वयंभू म्हणतात आणि तिच्या हातांबद्दल वेगवेगळे उल्लेख आहेत.
हो, मुख्य मूर्ती स्वयंभू आहे, कमळावर बसलेली, तोंड पूर्वेकडे आणि सोंड डावीकडे वळलेली.
डावी सोंड.
हो, आणि मूर्तीच्या दोन्ही बाजूंना रिद्धी सिद्धी आहेत. हातांबद्दल म्हणशील तर काही ठिकाणी आठ, कुठे दहा तर कुठे बारा हात असल्याचं वर्णन मिळतं. mahaganpati रूप आहे ना ते.
पण मला अजून एका मूर्तीबद्दल ऐकायला मिळालं, महोत्कट. ही काय भानगड आहे? तळघरात वगैरे?
हां, ही एक खूप रंजक स्थानिक आख्यायिका आहे. म्हणजे असं मानलं जातं की जी खरी मूळ मूर्ती आहे ती महोत्कट नावाची आहे आणि ती तळघरात लपून ठेवली आहे.
कशासाठी?
बौद्धापूर्वी परकीय आक्रमणं व्हायची, त्यांच्यापासून वाचवण्यासाठी. आणि ह्या मोहकट मूर्तीला म्हणे दहा सोंडी आणि वीस हात आहेत.
काय सांगताय, दहा सोंडी?
हो, अशी कल्पना आहे. अर्थात देवस्थान समिती याला अधिकृतरित्या दुजोरा देत नाही. ती एक अम, काय म्हणतात त्याला, गुप्त गोष्ट मानली जाते.
खरंच गूढ आहे हे. मग उत्सवांमध्ये कोणती मूर्ती वापरतात?
उत्सवांसाठी संत मोरया गोसावींनी दिलेली एक पंचधातूची छोटी मूर्ती आहे, ती पालखीतून मिरवतात.
इथले उत्सव पण वेगळे असतील मग. ganesh चतुर्थीचं काय वैशिष्ट्य आहे?
ganesh चतुर्थी म्हणजे भाद्रपद शुद्ध चतुर्थी, हा इथला मुख्य उत्सव. आणि गंमत म्हणजे रांजणगावचे स्थानिक लोक त्या दिवशी घरात ganapati बसवत नाहीत.
अरे, मग?
ते सगळे मंदिरातच येऊन पूजा करतात. ही खूप वेगळी पद्धत आहे.
खरंच की.
आणि ह्याच भाद्रपद महिन्यात सहा दिवसांचा मोठा उत्सव असतो. पाचव्या दिवशी महाभोग म्हणजे मोठा प्रसाद असतो, पालखी निघते आणि सहाव्या दिवशी काही भक्त लोळण घेत देवाचं दर्शन घेतात.
लोळण घेत?
हो, ती एक प्रथा आहे. आणि त्याच दिवशी कुस्त्या पण होतात तिथे. वा. आणि ganesh जयंती, माघ शुद्ध चतुर्थीला येणारी ganesh जयंती पण मोठी असते. तेव्हाही भाविकांसाठी जेवणाची वगैरे सोय असते.
आता ashtavinayak यात्रेत याचा क्रम काय आहे? म्हणजे हे आठवं मंदिर कसं?
पारंपरिक जो क्रम मानला जातो त्यानुसार यात्रा मोरगावच्या मोरेश्वरापासून सुरू होते.
हो.
मग बाकीचे ganapati करून आठवं दर्शन रांजणगावच्या महागणपतीचं घेतात आणि मग परत मोरगावला जाऊन यात्रा पूर्ण करतात.
हम्म.
त्यामुळे हे शेवटचं पण महत्वाचं मंदिर.
अच्छा, म्हणजे यात्रेची सांगता पुन्हा मोरगावला होते, पण दर्शनाच्या क्रमाने ranjangaon आठवं.
अगदी.
आणि आजकाल तर रांजणगावला एम I D सीमुळे एक नवीन ओळख मिळाली आहे. म्हणजे श्रद्धा आणि विकास दोन्ही एकत्र नांदताना दिसतात.
बरोबर. औद्योगिक वसाहत खूप मोठी आहे तिथे आणि भाविकांसाठी भक्तनिवासाची सोय आहे, ही पण चांगली गोष्ट आहे.
तर एकंदर आपण पाहिलं की ranjangaon mahaganpati हे फक्त ashtavinayak यात्रेतलं एक ठिकाण नाहीये.
नाही, अजिबात नाही.
याचा संबंध थेट शंकराच्या पौराणिक कथेशी आहे. पेशव्यांसारख्या ऐतिहासिक व्यक्तींनी इथे काम केले. मंदिराची रचना, विशेषतः ती सूर्यकिरणांची गोष्ट, आणि त्या महोत्कट मूर्तीची गूढता.
अगदी. या सगळ्यामुळे हे स्थान खूप खास ठरतं. आणि स्थानिक प्रथा पण किती वेगळ्या आहेत. म्हणजे घरात ganapati न बसवणं किंवा ते लोळण घालणं.
बरोबर. या सगळ्या गोष्टी मिळून या जागेला एक वेगळी ओळख देतात. जाता जाता एक विचार मनात येतो की कोणतंही ठिकाण घ्या, त्याची ओळख कशी बनते. म्हणजे प्राचीन कथा, मग त्यावर इतिहासाचे थर आणि आताचा हा आधुनिक विकास, हे सगळं मिळून त्या जागेचं आजचं स्वरूप कसं ठरवत असेल, नाही?
खरंय, खूप विचार करण्यासारखा मुद्दा आहे हा. भूतकाळ, वर्तमान आणि त्यात मिसळलेल्या श्रद्धा या सगळ्याचा परिणाम असतो.